किम्स हॉस्पिटलने आज ठाणे शहरात पहिल्या AI integrated 5G smart ambulance आगळ्यावेगळ्या स्वरूपात प्रस्तुत केली आहे. ही अद्ययावत ॲम्ब्युलन्स AI तंत्रज्ञानाच्या आधारे रुग्णांवर हर क्षणी देखरेख ठेवून आणि अखंडित 5G connectivity पुरवत हॉस्पिटलमध्ये दाखल होण्यापूर्वीच्या अतिदक्षता देखभालीसाठी सुसज्ज आहे. ही यंत्रणा इमर्जन्सी टीम्सना ॲम्ब्युलन्समधील कर्मचाऱ्यांशी संवाद साधण्याची सुविधा पुरवते, आकडेवारीचा प्रत्येक क्षणी फेरआढावा घेऊ देते व त्यानुसार इमर्जन्सी वे सज्ज ठेवू शकते, ज्यातून गोल्डन अवरचा जास्तीत जास्त फायदा घेतला जातो. ज्या रुग्णांना अचानक आरोग्यविषयी काही गंभीर समस्या उद्भवली तर त्यांनी 02244123500 ह्या नंबरवर संपर्क साधल्यास ही अद्ययावत ॲम्ब्युलन्स त्यांना उपलब्ध होऊ शकते आणि GPS प्रणालीमुळे ती कुठपर्यंत पोचली याची माहिती मिळू शकते. रुग्णाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यापूर्वीच रुग्णांवर AI इंटिग्रेटेडमुळे उपचार होऊ शकतात. या सेवेच्या शुभारंभामुळे किम्स हॉस्पिटल संपूर्णपणे AI integrated 5G ambulance सेवा सुरू करणारी ठाणे परिसरातील पहिली संस्था ठरली आहे, ज्यामुळे भविष्यासाठी सज्ज आपत्कालीन औषधोपचारांच्या क्षेत्रातील अग्रगण्य संस्था म्हणून तिने आपले स्थान निश्चित केले आहे. किम्स हॉस्पिटल हे भारताच्या काही अग्रगण्य मल्टी स्पेशालिस्ट हेल्थकेअर नेटवर्क्सपैकी एक आहे, जे आपल्या चिकित्सात्मक सर्वोत्कृष्टतेसाठी आणि रुग्णांना प्राधान्य देणाऱ्या कार्यपद्धतीसाठी सुपरिचित आहे. 30हून अधिक मेडिकल स्पेशालिटीज आणि वेगवेगळ्या शहरात पसरलेल्या कार्यक्षेत्र यांच्या साथीने किम्स आरोग्य सेवा क्षेत्रात नवसंकल्पना राबवण्याच्या बाबतीत आघाडीवर आहे. हॉस्पिटल अद्ययावत वैद्यकीय तंत्रज्ञानाची सहाय्यतेने केलेल्या देखभालीशी सांगड घालते, जेणेकरून दर्जेदार आरोग्यसेवा सहज, वाजवी दरात उपलब्ध व्हावी व परिणामांवर लक्ष केंद्रित करणारी असावी, अशी माहिती आज किम्स हॉस्पिटलच्या वतीने आयोजित कार्यक्रमात देण्यात आली.
अरे यार, काय यार, जाऊन दे ना.
आपण बाहेर काढायलाच नाही पाहिजे.
पूर्ण मशीन डिफिब्रिलेटर आहे. पेशंटचं हृदय स्टॉप झाल्यानंतर शॉक देऊन त्याला हृदय परत आपण चालू करू शकतो. त्याला डिफिब्रिलेटर म्हणतात. इथे मॉनिटर आहे. तो पेशंटचं मला पल्स दिसते, ब्लड प्रेशर दिसतंय, ऑक्सिजन लेवल दिसते, टेम्परेचर दिसतंय, सगळे व्हायटल पॅरामीटर्स मॉनिटर होत आहेत. या कॅमेरा थ्रू आपण हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांशी कम्युनिकेट करतो.
या पाट्या झाले का रे?
हां, नाही, थोडा हात खालती घेतो का?
ठाण्यातली ही पहिली ॲम्ब्युलन्स आहे. ठाणेकरांच्या सेवेमध्ये ही आजपासून रुजू झालेली आहे. यामध्ये ठाणेकरांना लवकरात लवकर अत्याधुनिक सेवेचा लाभ मिळणार आहे, जे की त्यांना हॉस्पिटलमध्ये पोचण्याची जो उशीर होतो, तो वेळ जो वाया जातो, तो आपण टाळणार आहोत आणि त्यांना best care under the guidance of super specialist doctor आपण त्यांना ॲम्ब्युलन्सपासूनच, म्हणजे अगदी घरापासून निघाल्यापासूनच त्यांना ट्रीटमेंट सुरू करणार आहोत. यासोबतच जर एखाद्या छोट्या हॉस्पिटलमध्ये पेशंट ॲडमिट असेल, त्याला हायर सेंटरची गरज आहे, ॲडव्हान्स इक्विपमेंटची गरज आहे, तर छोट्या हॉस्पिटलपासून ते आपल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्याला आणण्यामध्ये जो त्रास होतो नॉर्मली पेशंटला, तो आपण अवॉइड करणार, कारण आपली ट्रीटमेंट तिथूनच चालू करणार आपण आहोत.
सर, किती ॲम्ब्युलन्स तुम्ही आता लॉन्च करणार आहे?
There are two ambulances.
One neonatal also is coming.
दोन ॲम्ब्युलन्स आहेत. एक ॲडव्हान्स म्हणजे कार्डियक लाईफ सपोर्टसाठी आहे आणि एक BLS म्हणजे नॉर्मल पेशंटला जे आपण शिफ्ट करतो त्याच्यावर आहे. आणि third ambulance which we will be coming up soon will be a neonatal ambulance. ते फार लहान मुले असतात, त्यांना शिफ्ट करण्यासाठी स्टार्ट करणार. येस, जे AI enabled 5G smart ambulance आहे ते कार्डियक ॲम्ब्युलन्स विथ मॉनिटरिंग असते. जे BLS ambulance आहे त्याच्यामध्ये व्हायटल्स आम्ही प्रत्येक 10 मिनटात, 15 मिनटात देतो. ते लाईव्ह आम्हाला ट्रान्समिट होत नाही. ते तिथले त्याच्यामध्ये डॉक्टर पण नसतो, फक्त एक पॅरामेडिक स्टाफ असतो. 5G ambulance त्याच्यामध्ये सर्व काय फार फरक नाही. BLS ambulance आणि कार्डियक ॲम्ब्युलन्समध्ये फरक असतो, पण कार्डियक आणि 5Gमध्ये काय फार चार्जेसमध्ये फरक नाही.